माझी इच्छा आहे, माझा 9 महिन्यात आहे ना मला 5 किलोचा कट्टा करायचा आहे एक, आणि एकरी 300 क्विंटल मला कच्चा माल काढायचा आहे आणि एकरी 40 ते 45 क्विंटल पक्की हळद तयार करून पॉलिश करून बनवायची.
जर आपण 2 एकर अद्रक लागवड करीत असेल तर साधारण एखादा एकर जर आपण हळदीची लागवड केली तर निश्चित आपल्याला त्याच्यातून फायदा मिळू शकतो. इथं बघा आपल्या भागामध्ये जसं हिंगोली, वाशिम, नांदेड ह्या भागामध्ये सगळ्यात जास्त हळद पीक घेतलं जातं, पण आपल्या भागामध्ये पाहिजे त्या प्रमाणामध्ये हळद पीक घेतलं जात नाही. आणि वारंवार वारंवार आपल्याकडे जे अद्रकीची लागवड होऊ लागली तर त्याच्यामुळे कंदकूज आहे किंवा इतर काही रोग आणि किडी याचा जो प्रादुर्भाव वाढत चालला तर त्याला काही काळापुरतं किंवा वर्ष 2 वर्ष आपण पीक चेंज म्हणून निश्चित हळद या पिकाची सुद्धा आपण लागवड करू शकतो. कारण खूप म्हणजे हळद हे प्रत्येक खाद्यपदार्थामध्ये समजा आपण जे काय हॉटेल असो किंवा घरगुती किंवा मसाले एवढं आणि त्यातल्या त्यात एक्सपोर्ट सुद्धा हळद खूप होतो. म्हणजे हिंगोली जिल्ह्यात आमचे काही मित्र आहेत, एवढ्या मोठ्या प्रमाणात ते व्यापारी असल्यामुळं बरीच चर्चा होती, तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ते एक्सपोर्ट होतं की हद्दीच्या बाहेर. म्हणजे याच्यामध्ये आपल्या शेतकऱ्यांसाठी खूप मोठा स्कोप आहे असं म्हणायला हरकत नाही. तर माझ्या मते थोडंसं आपण या पिकाकडे सुद्धा जर वळलो तर एकाच कोणत्या तरी पिकावर अवलंबून न राहता जर आपण 2 एकर अद्रक लागवड करीत असेल तर साधारण एखादा एकर जर आपण हळदीची लागवड केली तर निश्चित आपल्याला त्याच्यातून फायदा मिळू शकतो. अतिशय कमी खर्चामध्ये यांनी आमची बरीच चर्चा आली, याच्यातून असं दिसून आलं अतिशय कमी खर्चामध्ये हे हळदीचं पीक या ठिकाणी यांनी आणलेलं आहे. तर आपण शेतकऱ्यांकडूनच समजून घेऊ. तुम्ही तुमचं नाव सांगा आणि ह्या पिकाकडे तुम्ही कसं काय वळले त्याच्याबद्दल थोडंसं सांगा, म्हणजे जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना माहिती मिळेल.
माझं नाव ज्ञानेश्वर शांतीराम डिके, गाव परसोडा, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मोबाईल नंबर 9673440777. तर मी ही हळद आहे ना ह्यावर्षी 7 जूनला लागवड केलेली आहे. सरासरी 4 महिने झालेले आहे आणि हळद लागते आता समजा खांद्याला की डोक्याला लागते आणि अशी परिस्थिती बनलेली समजा 2 किलोपर्यंत 1.5 किलोपर्यंत आता 4 महिन्यामध्ये आपला कंद बनलेला आहे हळदीचा. साधारणतः 4 ते 5 फुटवे आहे आणि असा कंद बनलेला आहे.
अजून भरपूर डेव्हलप होईल तरी आपण तो कडाच्या बाजूचा घेतला तिकडून समजा.
आणि अजून हा, आणि 7 महिने आपण याला पाणी देतो, 7 महिन्यानंतर याचं पाणी तोडतो.
हा बर, आता याची लागवड कधी केली तुम्ही?
आणि 7 जूनला.
7 जूनला लागवड केली समजा.
हो,
आता किती महिने होतील 7 जून म्हणल्यावर? साधारण 4 एक हा
4 महिने पूर्ण झालेले.
4 महिने पूर्ण झालेले आता.
हा 4 महिने
आतापर्यंत याला 3 रासायनिक खताचे डोस दिलेले आहे आपण.
खालून 50 किलो. कोणते कोणते होते ते?
हो, 50. सुरुवातीला 10 26 26चे 2 पोते, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये G5 दिलं होतं आपण एकरी 10 किलो.
बर हा बर,
दुसरा डोस दिलेला आहे. लागवडीनंतर एक महिन्यानंतर आपण तो डोस दिलेला आहे.
बर बर
लोक बेसल डोस टाकतात, आपण बेसल डोस टाकलेला नाही.
अच्छा अच्छा
लागवड करून घेतली आणि एका महिन्यानंतर उतार झाल्यानंतर आपण पहिला बेसल डोस म्हणजे पहिला डोस दिला एका महिन्यानंतर.
हा, म्हणजे जो आपण रासायनिक खताचा जो 50 किलोचे खत देतो तो तुम्ही लागवडीच्या वेळेस काहीच दिलं नव्हतं.
हा, लागवडीच्या वेळेस काही दिलं नव्हतं.
बर, आणि जो दुसरा डोस दिला त्यावेळेस तुम्ही काही micronutrient वगैरे काही किट बीट त्याच्यात काही घेतलं होतं का? ते पण नव्हतं घेतलं?
नाही, पहिला डोस जे दिला होता ना आपण पहिल्या महिन्याची जे हळद होती तेव्हा,
हा, एक महिना लागवडीच्या नंतर एक महिन्यानंतर.
हा 10 26 26 एकरी 2 पोते.
हा हा
त्याच्यानंतर G5 10 kilo.
हा
त्याच्यानंतर आपण काय दिलं? हा, फर्टेरा ते टाकलं होतं 5 किलो आणि पाटील बायोटेकचं रिलीजर टाकलं होतं 5 किलो बुरशीनाशक.
हा, होमिओ वगैरे लागून. बर बर बर.
आणि दुसरा डोस आपण कोण दिला होता?
DAP आणि साविलचं किट दिलं.
हा हा, दुसरा डोस आपण साधारणतः 2.5 ते 3 महिने हळद झाल्यानंतर 2 DAPची बॅग आणि एक ऑलफर्ड सुपर म्हणून सावेलची किट आहे ती दिली होती.
मायक्रोन्युट्रिएंटची किट. बर. हा. बर बर.
आणि तिसरा डोस आता दिलेला आहे एक 2-3 दिवसापूर्वी.
हा,
आणि 26 सप्टेंबरला आपण पवन ॲग्रोचं जंप सोडलेलं आहे.
जम्बो.
हा, जम्बो. आणि फवारणीमधून स्टंप वापरलेले आहे, स्टंप एक्सपर्ट हळदीचे स्पेशल.
ते वापरल्यानंतर काय बदल वाटला तुम्हाला? म्हणजे आता किती वर्षापासून लागवड करता तुम्ही?
आपलं तिसरं वर्ष आहे हळदीचं.
आणि अच्छा, हळदीचं हे तुमचं तिसरं वर्ष आहे आणि तुम्ही आपलं जम्बो आणि स्टंप एक्सपर्ट हे पहिल्या वर्षी वापरलं हळदीला.
हा, पहिल्याच वेळेस वापरला आपण, तर मला 13-14 दिवसामध्ये असा रिझल्ट दिसतोय हळदीमध्ये.
बर, तुम्हाला काय? हा हा हा
कारण की आता सुरुवातीचे 4 महिने या अवस्था राहते फक्त फुटव्याची, आणि थंडी सुरू झाल्यानंतर वरचा शेंडा स्टॉप होतो, खाली माल पोसायला सुरुवात होती.
हा हा बरोबर.
पण आपली साधारणतः 4 महिन्यातच अशी परिस्थिती आपल्याला हळदीमध्ये अद्रकीसारखी फुटवे नको आपल्याला.
जसं आपलं कमी फुटव्यामध्ये जम्बो आणि स्टंप एक्सपर्ट खूप हे करतं, खाली कंद जास्त वाढवतो, तसं त्यांचं म्हणणं आहे की बुवा मला हळदीमध्ये पण कमी फुटवे पाहिजे पण जास्त कंद बसायला पाहिजे.
आपल्याला हळदीला फक्त हा जास्त कंद मोठा झाला पाहिजे.
तर निश्चित ते तर आपल्या दोन्ही प्रोडक्टमुळे होणारच आहे.
हा
आता तुम्ही एक डोस घेतला, याच्यानंतर सुद्धा आणखी मला असं वाटतं डोस तुम्ही त्याचे घ्या, त्याच्यानं खूप मोठा म्हणजे पान लांब रुंद होऊन तुमचं जो भविष्यामध्ये जे आपल्याला कंद जास्त पोषण पाहिजे, फुटवा कमी पाहिजे.
हा
आणि दुसरी गोष्ट अशी की तुम्ही थोडंसं भर द्या, कारण तशी तर हळद पिकाला अद्रकच्या तुलनेमध्ये कमी भर लागते, पण तरी सुद्धा बऱ्याच ठिकाणी आपल्याला उघडं पाहायला मिळालं तर त्याला भर सुद्धा देऊन घ्या आता पॉवर टिलरनं तुम्ही.
ते उरे द्यायची आहे.
हा, आणि जर तुमचं बेणं जर समजा आता कोणाला लागलं, आपलं कुठंच याच्यात कंदकूच काही दिसत नाही, आपल्या भागामध्ये जर शेतकऱ्याला लागवड करायची असली तर तुमचा डिटेल ऍड्रेस सुद्धा सांगा पुन्हा एक वेळेस आणि मोबाईल नंबरही सांगा.
हा,
म्हणजे इतकं निरोगी बेणं शक्यतो भेटत नाही, मग तुमच्याकडून मिळालं तर तेवढं शेतकऱ्याला सोयीस्कर होईल असं मला वाटतं.
नाव ज्ञानेश्वर शांतीराम डिके, राहणार परसोडा, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझा मोबाईल नंबर 9673440777. एकदम निरोगी प्लॉट आलेला आहे. कुठल्याही प्रकारचा करपा, कंदकूज आणि ओरिजिनल सेलम जातीचं बियाणं आहे आपल्याकडं. जर आता मी साहेबांचे पवन ॲग्रोची औषध सोडलेली आहे, 13 दिवसात हा फरक आहे. माझी इच्छा आहे, माझा 9 महिन्यात आहे ना, मला 5 किलोचा कट्टा करायचा आहे एक, आणि एकरी 300 क्विंटल मला कच्चा माल काढायचा आहे आणि एकरी 40 ते 45 क्विंटल पक्की हळद तयार करून पॉलिश करून बनवायची.
बरोबर बरोबर.
हे बघा, हा मातृकंद लावलेला आहे मी.
हा.
याच्यापासून आपण 4 किलो किंवा 5 किलो 6 किलोपर्यंत एक घमेला इतका माल निघाला एका गट्टूला, असा माल बनवणार आहे आपण. लोक शेंगा पण लावतात आणि मातृकंद पण लावतात. मातृकंद जर लावायचा असला तर तुम्हाला 14 ते 15 क्विंटलपर्यंत बियाणं लागतं. हे थोडंसं शेंगापेक्षा 1000 रुपये क्विंटलला महाग भेटतं आणि शेंगा 8 ते 10 क्विंटलमध्ये तुमची एका एकरची लागवड होती. पण आपण जर मातृकंद लावला, याला डायरेक्ट शेंगा लागतात हा लावल्यानंतर, आणि आपण जर शेंगीची लागवड केली तर त्याला गट्टू तयार होऊन नंतर शेंगा लागतात.
हम्म हम्म.
म्हणजे या मातृकंदाचं वजन म्हणजे उत्पन्न शेंगापेक्षा 1.5 पट जास्त येतं.
अच्छा, म्हणून तुमचं म्हणणं समजा शक्यतो मातृकंद जर
असं वैशिष्ट्य आहे याचं, दुसरं काही नाही. नाही, मातृकंद लावू शकतो, मातृकंद शेतकऱ्याला परवडत नाही, घ्यायला परवडत नाही.
हा
हे वजनाला जास्त असतं आणि शेंगा वजनाला म्हणजे
आणि हो हो म्हणजे पहिल्या वर्षी आपण शेंगा सुद्धा घेऊन लागवड करू शकतो
पहिल्या वर्षी
काहीच अडचण नाही.
स्वतःच बेणं झाल्याच्या नंतर.
आता माझा हा 3 एकरचा प्लॉट पूर्ण शेंगीचाच आहे आणि तिकडच्या भागात मी 2 एकरचा मातृकंदाचा लावलेला आहे, म्हणजे गट्टा म्हणते याला.
हम्म. हा बरोबर.
हा, आणि ह्या तुमचा याला अद्रक लावल्यानंतर याला टोळ म्हणतात. पुढच्या वर्षी जर सापडला तर याला टोळ म्हणतात. याचा 50% भाव धरला जातो टोळचा. तर याचा आहे ना, हा जर सापडलं, हळद जर 10,000 रुपये विकली तर हे 200 रुपये किलो घेतात.
अच्छा अच्छा, बरं, याचे तुम्ही काहीतरी हा
हा, याच्यापासून डोक्याला लावायचं कुंकू बनतं, मेडिकलची औषधी बनती, काहीतरी बनत असेल आपल्याला नाही सांगता यायचं, पण मग घेतात ते लोक, व्यापारी लोक घेतात.
बरोबर बरोबर
मी तिसरा वर्ष आहे माझं लागवडीचं. आतापर्यंत 2 वर्षामध्ये माझ्या घरी बसल्या माझ्याकडून माझे व्यापारी आले माझा माल घ्यायला. एक नांदगावचे व्यापारी होते आणि एक किनी कन्नडचे होते. त्यांनी माझा माल घरपोच घेऊन जातात ते. जर शेतकऱ्यांना पुढच्या वर्षी लागवडीची इच्छा असेल हळद लागवडीची तर ते बियाणं घेऊ शकता. एकदम गॅरंटेड, 100% गॅरंटेड निरोगी बियाणं आहे. कोणी प्लॉटला व्हिजिट करू शकता, काही अडचण नाही.
बरोबर आहे. आपण कंदकूज कुठंच नाही ते पण बघितलं.
हां,
इथं दोघंही आपले कृषी सेवाचे एक यांचं तुमचं कृषी सेवा जे आहे ते आपलं परसोडामध्ये आणि सर तुमचं कुठं आहे?
परसोडा कृषी सेवा केंद्र भिवगाव.
भिवगाव. बरोबर.
100 मिली वापरला नाही.
100 मिली वापरलं सर आम्ही.
100 मिलीच नाही, अद्रकला पण 100 मिलीनच प्रमाण घ्यावं लागतं.
हा, एकरी 100 मिली.
आणि सर ऐका ना, याची पानाची रुंदी, लांबी स्टंप वापरल्यानंतर हा,
हो हो खूप येते, खूप
जास्त वाढली.
आणि म्हणजे एकदम हिरवेगारपणा आणि प्रकाश संश्लेषण जास्त होतं याच्यामध्ये.
म्हणजे एवढी काळोखी. हो म्हणजे आपले
100 ml नी स्टंप एक्सपर्ट मारलेला आहे याला.
हा,
हो, आणि जेवढं जमिनीमध्ये पडलेलं अन्नद्रव्य लगेच उचलून घेते, 15 दिवसामध्ये पूर्ण कंदामध्ये ते वरती येतं. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्याकडे जर हळद पीक असेल किंवा तुम्ही नवीन लागवड करीत असाल तर निश्चित आपल्या पवन ॲग्रोची खूप मोठी रेंज आहे. साधारण 80 ते 85 प्रकारचे जे आपले प्रोडक्ट वेगवेगळे वेगवेगळे खतं आहे, औषधं आहे, असे अनेक प्रकारचे आपले जे खतं, micronutrient आहे टोटल. हा, तर अशा जे एक आपलं कुसाकी म्हणून न्यूट्रिशनल पावडर आहे, तर त्याचा सुद्धा तुम्ही एक वेळेस नक्की वापर करून बघा. त्याच्याने खूप हिरवेपणामध्ये आपल्याला मदत होती. क्लोरोफिल निर्मिती सुद्धा त्याच्यामुळे खूप जास्त होते. तर आपले जे काय प्रोडक्ट आहे तर ते तुम्ही निश्चित एक वेळेस वापरून बघा. तुम्ही इतर जे आपले शेतकरी त्यांना विचारा किंवा तुमच्या नातेवाईकात कोणी हळद अद्रक लागवड करीत असेल, तुमच्या ओळखीचं कोणी हिंगोली जिल्ह्यात जरी असेल तर तुम्ही तिकडे जरी विचारलं तर शेतकरी तुम्हाला आपल्या प्रोडक्टविषयी निश्चित सांगतील की प्रोडक्टचे रिझल्ट कसे आणि क्वालिटी कशी. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ आपला निश्चित इतर शेतकरी बांधवांना शेअर करा. आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.